गणपती बाप्पा मोरया. आपल्याकडे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आपला सर्वत्र महाराष्ट्रातच नव्हे अगदी जगभरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होतं आणि सगळ्यांच्या घरी अगदी दहा दिवस मोठा जल्लोष असतो. आणि मग हा जल्लोष जर अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे जगात असेल तर आपल्या नंदनवनात होणार नाही असं अजिबात नाही. तर गेले दहा वर्षापासनं आपण आपल्या नंदनवनामध्ये आपल्या दिव्यांग बांधवांनी त्यांच्या हाताने बनवलेल्या गणपतीची स्थापना करत असतो. आपण अध्यात्माला मानणारे लोक आहोत आणि त्यामुळं कुठेतरी देवाची आपल्याकडनं काही चूकभूल होऊ नये म्हणून आपण आपल्या गणपती बाप्पा जो आहे जो सर्वसाधारणपणे सगळे लोक जशा पद्धतीने बसवतात, म्हणजे बाहेरून गणपतीची मूर्ती आणतात आणि त्याची प्राणप्रतिष्ठा करून त्याची दहा दिवस चांगली सेवा करतात, तर तशीच सेवा आपल्या नंदनवनामध्ये सुद्धा होत असते. तर आज देखील खरं तर यावर्षी आपण आपल्या मुलांनीच बनवलेला एक कागदापासून आपण गणपती बनवतोय. हे पहा, हे जवळजवळ दहा दिवसापासनं दहा ते पंधरा दिवस झाले असतील हे आमचं काम सुरू आहे. हे आम्ही साधारणतः वीस बावीस किलो हे होता काय म्हणूया पेपरची रद्दी होती, ती रद्दी सगळी आम्ही भिजवली. दररोज याच्यातलं पाणी आम्ही बाजूला केलं आणि इकडं दाखव, हे बघा, हे सगळं असं आम्ही याचा लगदा केलेला आहे. आता आम्ही तो बऱ्यापैकी बारीक तर झालेला आहे, पण अजून थोडासा बारीक करणं गरजेचं आहे. तर आता आम्ही इथे ह्या लगद्याला बारीक करणार आहोत. त्यामध्ये आम्ही टाकलो होतो झेंडूची फुलं, म्हणजे खरं तर आम्ही त्या रानावनातली काही फुलं होती ती फुलं टाकलेली आहेत आम्ही याच्यामध्ये. महत्त्वाचं म्हणजे आम्ही याच्यामध्ये गाईचं गोमूत्र, शेण आणि आपली चिकन माती, इथे बाजूलाच आपला ओढा आहे तिथून आम्ही चिकन माती आणली होती. चिकन माती म्हणजे नदीच्या कडेला असलेली माती, तर ती छानशी माती आणलेली आहे आणि अर्थातच पाणी. तर हे सगळं निसर्गातून आणलेल्या वस्तू आम्ही ह्या घेतलेल्या आहेत आणि याच्यापासून आता आम्ही गणपती बाप्पाचं डेकोरेशन इकडे, गणपती बाप्पाचं थोडंसं डो डेकोरेशन आणि आणि प्रत्यक्ष गणपती बाप्पा करणार आहोत. आणि ही आमची मुलं आहेत ती लगदा करतायत. थोडंसं मळत असं मळा ना बाळांनो, मी पूर्ण एक हे झाला पाहिजे. हे पहा, बऱ्यापैकी असं लगदा आम्ही करून ठेवलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आम्ही टाकतोय थोडंसं गोमूत्र आणि छान हे गोमूत्र आम्ही याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. सगळ्यामध्ये थोडं थोडं टाकतोय आम्ही. हे जे आता आम्ही असं मिक्स करून एकदम बारीक केलं होतं, आता हे आमचं प्रमोद याच्यातलं पूर्ण निथळून घे प्रमोद, घे इकडं घे ना गोळा करून असं, बस घे काढ बाहेर असं काढ, हां घे. हे पहा, हा निथळून दाबून घे, हां असं, हां आणि ते सुकं सुकं घे बाळा, तिथं याच्यातच पिळ, हां हां याच्यातच पिळ पिळ असं, हां हां व्हेरी गुड. असं पिळून हे सुकं याच्यात काढून घे. आणि आता असं मस्त लावून घेते. हे पहा, असा छानसा हा लगदा झालेला आहे आणि हा लगदा मी इथे ह्या याच्यामध्ये चाळणीमध्ये टाकतोय आणि आता आम्ही तो असा त्यातलं पाणी काढून घेतोय. मुद्दा म्हणून आम्ही इथे एक माठ ठेवलेला आहे. तसं माठ ठेवण्याची काही गरज नाही आहे, पण आम्ही जे डेकोरेशन करणार आहे त्या डेकोरेशनसाठी आम्हाला तो माठ हवा आहे, म्हणून योगायोगाने तो असं एकदम छोट्या याच्यात हे पहा, दाब दाब ना, तर हे पहा, हे असं मस्त याच्यातलं आम्ही पाणी काढून घेतोय जेणेकरून हा असा घट्ट होईल. आता याच्यामध्ये आपण टाकतोय थोडंसं काय आहे फेविकॉल, तर हे आणि थोडीशी हे बिर्ला व्हाईट सिमेंट टाकतोय आपण.
फेविकॉल.
तर हे सगळं टाकलेलं आहे. फुलांचा छान वास येतोय कारण मस्त आपण फुलं सुद्धा याच्यामध्ये एकजीव झालेली आहेत आणि हे सगळं आम्ही मिक्स करून घेतोय. आता त्याच्यामध्ये आपण शाडूची माती टाकतो टाकतो हा मध्ये चल. तर याच्यामध्ये खरं तर आपण जी आपल्याकडे झेंडूची फुलं होती तर ती झेंडूची फुलं आपण बारीक केलेली होती. त्याच्यानंतर आपण हा पेपरचा लगदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं हे डिंक होता, तर डिंकाची काय आम्हाला लिक्विड मिळालं नाही म्हणून आम्ही थोडंसं हा गरम करून घेतलेला आहे. तर थोडा थंड व्हायला ठेवला होता, तर हा असा गरम डिंक आम्ही याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि तर अशा पद्धतीने आम्ही हा पर्यावरणपूरक छानसा गणपती बनवतोय. तर सत्तावीस तारखेला सगळ्यांच्या इथे गणपती बाप्पा येणार आहे, तसंच आपल्या नंदनवनातही येणार आहे. तर सगळ्यांनी दहा दिवस हा आपला गणपती बाप्पा आहे, वेळात वेळ काढून सगळ्यांनी एकदा या आणि आमच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आशीर्वाद नक्की घ्या. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.